नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मार्केटमधल्यासारखी घरच्या घरी कुल्फी बनवली आहे. कमी दुधामध्ये आणि कमी साहित्यामध्ये आपण आज टेस्टी कुल्फी बनवलेली आहे. लहान मुलांना तर हे खूप आवडते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत अर्धा लिटर दुधापासून अशी मार्केटमधल्यासारखी मस्त अशी टेस्टी कुल्फी. एकदम कमी दुधामध्ये आज आपण मार्केटमधल्यासारखी कुल्फी बनवणार आहोत. तर आता सुरुवातीला आता आपण हे दूध बॅग फोडून घेऊया. मी इथे एक कढई घेतलेली आहे जाडबुडाची, त्यामध्ये आपल्याला हे दूध बॅग फोडून घ्यायचे आहे. फुल फॅट दूध घ्यायचं आहे आपल्याला, किंवा तुम्ही म्हशीचं घेऊ शकता किंवा तुमच्याकडे गाईचं असलं तर गाईचंसुद्धा घेऊ शकता. इथं मी दूध बॅग फोडून घेतलेले आहे. त्या अगोदर माझा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. आता आपल्याला हे गॅसवर कढई ठेवायची आहे दूध आटवायला. मी इथं 25 ते 30 काजू अर्धा तासापूर्वी पाण्यात भिजत घातलेले होते. तर आता आपल्याला हे मिक्सरमधून याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं दूध घालायचं आहे. दूध घालून आपल्याला व्यवस्थित बारीक पेस्ट करून घ्यायची आहे काजूची. अशा प्रकारे मी काजूची पेस्ट करून घेतलेली आहे, एकदम अशी स्मूथ पेस्ट करून घेतलेली आहे. आता मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. तर आपल्याला हे 10 मिनटं दूध उकळून घ्यायचं आहे व्यवस्थित. सुरुवातीला गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. दुधाला उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस थोडासा कमी करायचा आहे. व्यवस्थित याला एकसारखं हलवत राहायचं आहे दुधाला. दुधाला आपल्या उकळी आलेली आहे. तर गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे आणि आणखी 3 ते 4 मिनिट आपल्याला हे दूध एकसारखं आटवून घ्यायचं आहे. एकसारखं याला हलवत राहायचं आहे. आपल्याला जास्त पण दूध नाही आटवायचं. 3 ते 4 मिनिट हे दूध आटवून घ्यायचं आहे. याकडेची मलाई आपल्याला या दुधामध्ये घालायची आहे. दूध उकळल्यानंतर मी 3 ते 4 मिनिट हे दूध एकसारखं हलवून घेतलेलं आहे. थोडंसं दूध आपलं कमी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. थोडंसं घट्टसर झालेलं आहे दूध आपलं. आता यामध्ये घालायचे आपल्याला काजूची पेस्ट. काजूची पेस्ट करून घेतलेली ते घालायची आपल्याला.
एकसारखं हलवत राहायचं आहे याला. यामध्ये घालायचे आपल्याला साखर घालायची आहे. मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. त्यानंतर थोडीशी वेलची पूड घालायची आपल्याला यामध्ये. आता याला एकसारखं हलवत राहायचं आहे. 2 ते 3 मिनिट आपल्याला आणखीन याला हलवत राहायचं आहे. दुधाला आटवून घ्यायचं आहे दूध. काजूची पेस्ट घातल्यानंतर मी 2 ते 3 मिनिट हे दूध एकसारखं हलवून घेतलेलं आहे. थोडंसं दाटसर झालेलं आहे दूध. आता मी इथं 1 चमचा कस्टर्ड पावडर घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला थंड दूध घालायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे कस्टर्ड पावडर मिक्स करून घ्यायचे आहे. यामधल्या गाठी सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. तर मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे कस्टर्ड पावडर दुधामध्ये. यामधल्या सगळ्या गाठी फोडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला यामध्ये वतून द्यायचे आहे कस्टर्ड पावडर. याला एकसारखं हलवत राहायचं आहे आपल्याला दुधाला. तुम्ही बघू शकता असं मस्त दाटसर दूध झालेलं आहे आपलं. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी दुधामध्ये आज आपण मार्केटमधल्यासारखी कुल्फी बनवणार आहोत. मस्त घट्टसर दूध झालेलं आहे आपलं. आणखीन आपल्याला 1 ते 1.5 मिनिट याला एकसारखं हलवत राहायचं आहे कस्टर्ड पावडर घातल्यानंतर. आणखीन दाटसर होतं थोडं. कस्टर्ड पावडर घातल्यानंतर मी 2 मिनिट हे दूध परत एकदा एकसारखं हलवून घेतलेलं आहे. असं दाटसर झालेलं आहे दूध आपलं, तुम्ही बघू शकता कस्टर्ड पावडर घातल्यानंतर. असं मस्त आपलं मिश्रण तयार झालेलं आहे कुल्फीचं. तर याला खाली काढून आपण आता पूर्णपणे थंड करून घेऊया. आपलं कुल्फीचं मिश्रण व्यवस्थित थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. एकदम थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे मिश्रण आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात घालून व्यवस्थित ह्याला फिरवून घ्यायचं आहे. इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे. आता आपल्याला याला झाकण लावून थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं मिश्रण झालेलं आहे कुल्फीचं, तुम्ही बघू शकता असं मस्त झालेलं आहे.
तर इथं मी 2 कुल्फी मोड घेतलेले आहेत आणि बाकीचे यूज अँड थ्रो कप घेतलेले आहेत मी चहाचे. आता यामध्ये आपल्याला हे मिश्रण थोडं थोडं करून घालायचं आहे. अशा प्रकारे मी सर्व मिश्रण ओतून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याला एक कुल्फी मोडला झाकण लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता बाकीच्या राहिलेल्या कपाला मी इथं बटर पेपर घेतलेला आहे. तुमच्याकडे सिल्वर पेपर जर असला तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. असं आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. याला मी इथं रबर घेतलेला आहे. आपल्याला रबर लावायचा आहे म्हणजे यामध्ये बर्फ जमणार नाही आहे. व्यवस्थित आपल्याला रबर लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे. सगळ्या कपाला आपल्याला अशा प्रकारेच रबर लावून घ्यायचं आहे, पेपर लावून. मी सगळ्या कपाला बटर पेपर लावून त्याला रबर लावून घेतलेला आहे. तर याला आता आपल्याला छिद्र पाडून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला काडी खोचून द्यायची आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे छिद्र पाडून याला आईसच्या कांड्या लावून घेतलेल्या आहेत मी कपाला. तर आता आपल्याला हे 7 ते 8 घंटे फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे किंवा तुम्ही रात्रभरसुद्धा ठेवू शकता. आता हे आपल्याला असंच ताट उचलून फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. अशी मस्त आपली कुल्फी सेट झालेली आहे. मी रात्रभर फ्रीजरमध्ये ठेवलेलं होतं. तर आता आपण काढून बघूया. मस्त तुम्ही बघू शकता, अशी मस्त कुल्फी आपली सेट झालेली आहे. तर बाकीसुद्धा आपण अशाच प्रकारे काढून घेऊया. आता आपण याच्यामधली सुद्धा काढून बघूया. ह्या कपामधली अशी मस्त निघालेली आहे कुल्फी आपली. तर आपल्याला थोडंसं हाताने याला टॅप करायचं आहे, म्हणजे हाताच्या उष्णतेने हे पटकन निघाली जाते.
मस्त निघालेली आपली कुल्फी. मोडमधली सुद्धा कुल्फी अशी मस्त झालेली आपली. तुम्ही बघू शकता, अशी मस्त आपली घरच्या घरी आणि घरच्या सामानामध्ये आपली कुल्फी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.